राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा असताना दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाल्यानंतर ठाकरे गट आणि पवारांची राष्ट्रवादी आमने सामने आली असतानाच दिल्लीत ठाकरेंच्या 3 खासदारांनी शिंदे गटाकडून आयोजित करण्यात आलेल्या स्नेहभोजनाला हजेरी लावल्याचं पुढे आलंय. त्यामुळे ठाकरेंना गल्लीपासून दिल्लीपर्यंत धक्क्यांवर धक्के बसत असल्याचं चित्र आहे. कारण राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनीही साथ सोडली आहे. केंद्रीय मंत्री आणि शिंदे गटाचे नेते प्रताप जाधव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी सर्व खासदारांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. शिंदेंच्या या स्नेहभोजनाला ठाकरे गटाचे परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव, हिंगोलीचे खासदार नरेश पाटील आष्टीकर आणि शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी हजेरी लावली होती. त्यामुळे ठाकरेंच्या रणनीतीला पुन्हा एकदा अपयश आल्याचं मानलं जातंय. राज्यात काही दिवसांपासून ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झाली होती. त्यावेळी ठाकरे गटाचे काही खासदार हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती. त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी आपल्या दिल्लीतील निवासस्थानी सर्व खासदारांना बोलावून पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी बंडू जाधव, नरेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब वाकचौरे हे उपस्थित होते. त्यावेळी केवळ संजय दीना पाटील हे गैरहजर होते. ते संजय राऊत यांच्यासोबत आहे असं यावेळी सावंतांनी सांगितलं होतं. दरम्यान आपले निवडून आलेले खासदार पुन्हा फुटू नयेत यासाठी उद्धव ठाकरे यांनी राज्याबरोबरच दिल्लीतही फिल्डिंग लावली होती. त्यासाठी ठाकरेंनी काही नेते कामाला लावले होते. मात्र त्यानंतरही ठाकरे गटाच्या 3 खासदारांनी शिंदे गटाच्या स्नेहभोजनाला हजेरी लावली आहे. त्यामुळे ठाकरेंची रणनीती पुन्हा एकदा फेल झाल्यानं राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. मात्र यातील किती खासदार प्रत्यक्षात शिंदे गटात प्रवेश करणार याबाबत मात्र स्पष्टता नाहीये. अरविंद सावंत यांच्या दिल्लीत बंगल्यावर झालेल्या ओळख परेडला गैरहजर असलेले संजय दीना पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीतील सत्कारानंतर श्रीकांत शिंदे यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला उपस्थिती लावल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. Bureau report, Maharashtra news 24.